चला तर मैत्रिणींनो, दिवाळी म्हटलं ना की घराची कितीही साफसफाई करा, कमीच पडते. तर इथे ना मागच्या टायमाला तुम्ही बघितलं असाल की मी पूर्ण किचनची डीप क्लीन केलं होतं. म्हणजे किचन पूर्ण माझं झालेलं आहे क्लीन करून, पण ना आता माझं बेडरूम आणि ना हॉल राहिला होता साफ करायचा. त्याच्यासाठी ना मी इथे हॉल साफ करायला घेतलेला आहे आणि त्या साईडला बेडरूम मिस्टर साफ करतात. तर इथे ना पहिला सुरुवात केलेली आहे. इथे काचा वगैरे म्हणजे जे विंडो आहेत ना, म्हणजे खूप मोठी विंडो आहे आणि त्याच्यामध्ये ना ते स्लायडिंगचं खाचा असतात ना, त्याच्यामध्ये खूप माती वगैरे जमा झालेली आहे. म्हणजे समोरच आमची म्हणजे सगळे ते झाडं आहेत ना छोटी छोटी, त्यांना केव्हा पाणी वगैरे घातलं किंवा पावसाचं पाणी वगैरे पडत होतं ना, तर त्याचे शिंतोडे उडून ना त्या स्लायडिंगच्या खाचेमध्ये पूर्ण बसले होते, तर ते खूप खराब झाले होते. तर त्याच्या अगोदर ना पहिला इथे थोडंसं ते पण क्लिनिंग करून घेतलेलं आहे, खाचे वगैरे हे सगळे बघा. इथे दोन पेपर टाकले आणि त्याच्यानंतर ना एक आयुषकडे ना इन्स्ट्रुमेंट होतं कैचीसारखं, ते घेतलं आणि बघा त्याने सगळं मस्तपैकी विंडो अशी ते जे पट्ट्या आहेत ना त्या सगळ्या एकदम क्लीन करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते किती माती निघाली बघा याच्यात. आणि ते कुंड्या आहेत ना बाहेरच्या साईडला, त्याला ते पाणी पडून मग ते ह्याच्यामध्ये जमा होतं सगळी माती वगैरे. छान मस्तपैकी ते पूर्ण स्लायडिंगची खाचं आहेत ते साफ करून घेतलेले आहेत आणि काचा पण मस्त कॉलिननी वगैरे आतून बाहेरून छान असे मस्तपैकी क्लीन करून घेतलेलं आहे. तर पूर्ण एक नुसती काचा जरी क्लीन केलं ना तरी पण हॉलमधून म्हणजे त्या बाहेरचं उजेड इतका घरामध्ये येत होतं ना, कारण का काचेवरती जो मातीचा पावसातून मातीचा थर वगैरे बसलेला असतो ना, तो सगळा साफ झालेला आहे ना, म्हणून अजून मस्त क्लीन आणि खूप उजेड वगैरे घरात येत होता. एका साईडला आमचं माझे मिस्टर ना बेडरूम पण साफ करत होते. तर मी इथे मध्ये जरा किचनमध्ये आलेली आहे आणि माझ्या ॲक्च्युली हे लक्षात नव्हतं, मी केव्हाचं तुम्हाला दाखवलं होतं की मी पपया केव्हाचा आणलेला आहे, पपई आणि ऑरेंज आणले होते ना. तर माझ्या मिस्टरांनी मला आठवण करून दिली, अगं तो पपई काय खराब झाल्याच्यानंतर कट करशील काय? <laughs> तर मी म्हणले की अरे माझ्या लक्षातच नाही, म्हणून तो पपई मी कामं ठेवली आणि पपई पहिला कट करून घेतलेला आहे. आणि ह्या लोकांना पहिला टेस्ट करून, आणि पपई इतका मस्त होता ना, इतका गोड झाला होता ना, कारण का खूप चांगला एकदम गरगरीत एकदम तो हे झाला होता, पिकला होता. तर मिताईला दिला खायला, बोलली कसं आहे बघ ना, छान लागतं ना, गोड आहे ना एकदम. ती बोलते हो खूप गोड आहे. तर ते आयुषला मी खायला दिलं तर आयुष बोलतो मम्मी मला वरती शूट, माझ्या तोंडाकडे शूट नको करू, माझ्या तोंडाकडे नको करू. <laughs> तर मी म्हणले की बरं बरं, पण घे तरी आता ह्याच्यातलं पपई तरी खा. मग त्याने एक पपईचा पीस घेतला आणि बोलला आता नको म्हणून, कारण का जेवणाची वेळ पण झाली होती ना. तर सगळं म्हणजे बरंच काम झालं होतं आणि माझं किचनची विंडो आणि बेडरूमचे विंडो फक्त राहिले होते. आणि ते मिताईला मी एक काम दिलं होतं, पूर्ण बोलली घराचे टाईल्स आहेत ना, दोन साईडला माझे टाईल्स आहेत हे बघा हे, आणि एक समोरच्या भिंतीला पण आहे टाईल्स. ते सगळं त्यांनी टाईल्स वगैरे तिने इतके छान मस्त क्लीन करून घेतले होते. आणि आता भिंत पुसून झाल्याच्यानंतर ती आता म्हणजे मेन डोअर आणि ग्रिल डोअर आहे ना ते पुसून घेणार आहे इथे.
तर तिने तिच्याकडे हे पुसण्याचं वगैरे काम दिलं होतं. बाकी मला अजून बरीच कामं होती. तर इथे बघा, मी आता ते शूट केल्याच्यानंतर इथे मी किचनमध्ये परत आलेली आहे. आणि ना हे माझं बेसिनच्या जवळ एकदम लागून ना काच आहे ना, ही काच जेव्हा रात्रीची भांडी वगैरे घासते ना, तर किंवा पाणी वगैरे उडतं किंवा साबण वगैरे उडतं ना, तर मी रोजच्या रोज माझं काय असं मी रोज नाही हे करत, केव्हा तरी आठवड्यातून एकदा दोनदा असं फक्त क्लीन करून घेते. असं एक किचन मी साफ करते ना, त्याच टॉवेलनी हात मारून घेते. पण मी आता बोलली की नाही, दिवाळीच्या हिशोबाने मला पूर्ण डीप क्लीनच करायला लागेल. तर आतून बाहेर ही पण मस्तपैकी काच मी पूर्ण क्लीन करून घेतलेली आहे. आणि साईडला माझी फिक्स जाळी आहे, तर त्या जाळीवरती ना खूप धूळ वगैरे बसलेली असते. त्या साईडला माझा देवारा आहे ना, तर मी त्या त्या साईडला जास्त पाण्याचं वगैरे पाणी वगैरे टाकून किंवा पुसते, पण खूप म्हणजे दिवाळीच्याच हिशोबाने ते सगळी माझी डीप क्लिनिंग झालेली आहे. नाहीतर अशीच झाडून वगैरे केव्हा तरी झाडून घेते. तर माझी आता किचनची वगैरे पण क्लिनिंग सगळी झालेली आहे. आणि आता फक्त बेडरूमची माझी विंडो आहे ना, ती सगळी क्लीन करून झालेलं आहे. बाकी मुलांची सगळी इकडची तिकडची सगळी छोटी छोटी कामं ती लोकं पण मला खूप मदत करते. मिस्टरांनी पूर्ण बेडरूमचं सगळं कबट वगैरे साईडला करून त्याने मस्तपैकी बेडरूम इतकं छान क्लीन केलं होतं ना, सगळं फॅन, AC वगैरे सगळं डीप क्लीन, म्हणजे स्कॉच ब्राईटने घासून वगैरे, म्हणजे विम लिक्विडने घेऊन घासून वगैरे किंवा ह्याने कॉलिनने वगैरे साफ करून सगळं बेडरूम पण क्लीन करून घेतलेलं आहे. आणि दिवाळी म्हटलं की हे एवढं सगळं क्लीन करणं बनतं आहे ना, कारण की आपली ना म्हणजे अशी डीप मी कधीच म्हणजे प्रत्येक टायमाला किंवा 6-6 महिन्यांनीसुद्धा, 6 महिन्यांनी मी करते एकदा, पण एवढी नाही करत की सगळं बाजूला वगैरे करून किंवा फक्त ही माझ्याकडे वर्षातून एकदाच होते कबड वगैरे सगळं बाजूला करून. सोफा वगैरे तर हॉलचं मी करत असते, 2-3 महिन्यांनी एकदा बाजूला करून करत असते. पण इथे ना खूप जड लोखंडाचा माझा कबड आहे ना, तर ते मी एवढं सरकून वगैरे करत नाही. काचा वगैरे तर वरचेवर मी करत असते. पावसातून 4 महिने पूर्ण केले नव्हते काचा वगैरे, त्याच्यावरती मातीचे धुळीचे वगैरे शिंतोडे, पाण्याचे शिंतोडे वगैरे उडालेले, खूप खराब झालेले. म्हणून दिवाळीचं एक निमित्त असतो की तेव्हा पूर्ण डीप क्लीन करायचं असतं. फायनली माझे सगळं मस्तपैकी काचा बघा तुम्हाला दाखवते. माझं तेच एक मेन काम होतं की मला काचा क्लीन करायची होती, विंडो क्लीन करायची होते. त्याच्यावर माझी हॉलची आणि बेडरूमची पण साफसफाई झालेली आहे. म्हणजे टोटल माझी क्लिनिंगचं काम संपलेलं आहे. तर इथे तुम्हाला दाखवते की माझ्या सगळ्या काचा इतक्या क्लीन दिसत होत्या आणि बाहेरून इतका उजेड छान येत होता ना, पूर्ण काचेवरचं ते धूळ आणि माती सगळं निघाली होती ना त्याच्यासाठी.
तिथे बेडरूम पण तुम्ही माझं बघू शकता, मस्त एकदम टकाटक क्लीन झालेला आहे. त्याच्यानंतर ना आम्ही संध्याकाळी बाहेर गेलो होतो. मला हे इथे कुंडी पण बघायची होती आणि एक झाड म्हणजे इंडोर प्लांट असतो ना, ते घ्यायचं होतं. पण ना मी त्याला भाव वगैरे करून आलेली आहे. मी नेक्स्ट टायमाला जेव्हा घेईल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल. तर आणि दुसरं आहे की माझं फिश टँकचं ना फिल्टर आहे तो खराब झालेला आहे ना, तर ते फिल्टर वगैरे घ्यायचं होतं. छोटी-मोठी अजून माझ्या 2-3 वस्तू घ्यायच्या होत्या, त्यासाठी आम्ही बाहेर आलेलो. पण इथे झाड जे झाडवाले असतात ना नर्सरी, त्यांच्याकडे इतके छान छान दिवे होते ना, मला खूप घ्यायचं मन झालं होतं. पण मी ना जास्त घेऊ शकत नाही, कारण की माझ्याकडे दारात पण मी एकच ते 2 दिवे लावते, नाहीतर ते वाऱ्याने ते पण विझतात. त्यामुळे मी ते 2च दिवे माझ्याकडे आहेत. 2 मी गेल्या वर्षी वापरलेले आणि 2 ह्या वर्षीसाठी ठेवलेले आहेत. 4चा सेट घेतला होता, तर त्यातले दिवे म्हणून मी दिवे घेतले नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे फिश टँकच्या दुकानामध्ये आलेलो. तर इथे मला ते एक फिल्टर घ्यायचं होतं, तर मिस्टरांनी फिल्टर घेतला आणि ते माशांचे मी शूट केलेले. इतके छान छान मासे होते ना इथे, मस्त खूपच असं वाटतं होतं. तिथे गेल्याच्यानंतर असं वाटतं की कुठली तरी जोडी, माझे मिस्टर बोलतात कुठली तरी एक जोडी घेऊन जाऊया. मी नको, आता आहेत ना तेवढे भरपूर आहेत. हे बघा, ह्याच्यातले माझ्याकडे 2 आहेत, किती छान आहेत ना. मस्त. ह्याच्यातला माझ्याकडे एक आहे एंजल, ते माझ्याकडे आहेत. मी की नको आता नाही घ्यायचे, आहेत तेवढे बस झाले. त्याच्यानंतर ना मी घरी आलेली आहे आणि माझं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की मी डाळी आणि तांदूळ चकलीची भाजणी मला करायची होती. तर ना इथे तुम्हाला मी हाय बोलते, कारण की खूप टायमाच्या नंतर मी तुम्हाला इथे समोर दिसते. तर ना आता मी घरी आल्याच्यानंतर पहिले माझं काही जेवण वगैरे बनवण्याचं काहीच नव्हतं काम, कारण की सकाळचं होतं जेवण माझं, त्याच्यामुळे ना मी काय आता जेवणाचं भानगडीत पडणार नव्हती. तर मी बोलली आता मला कुठल्याही परिस्थितीमध्ये, कारण का मी हा एक दिवसमध्ये मधी गॅप झाला होता, मी कामावरनं आली उशिरा, त्याच्यामुळे मला ना हे तांदूळ आणि डाळ ना मला भाजायलाच मिळालं नाही. तर मी अजून तर मी ठेवू शकत नाही, अजून एक दिवस मी वाढवू शकत नाही. त्याच्यामुळे मी आता ना हे तांदूळ आणि जे डाळी आहेत ना ते मी भाजून घेणार आहे. आणि मी कशा प्रकारे भाजणार आहे ना ते पण मी तुम्हाला दाखवते. म्हणजे जसं आता तांदूळ मी जे भाजायला पहिला टाकले ना, एकदम कडकडीत कढई गरम झाल्याच्यानंतर थोडं मी स्लो केलं, कारण का एकदम तांदूळ टाकल्याच्यानंतर मग त्याचं टेम्परेचर परत ना कमी होतो, म्हणजे थंड व्हायला लागतं. त्याच्यामुळे मी पहिला कडकडीत गरम केलेला आहे आणि मंद एकदम स्लो गॅस नाही केलेला, मीडियम गॅसवरती तांदूळ भाजून घेतलेले. जसे तांदूळ पांढरे झाले ना तसे मी काढून घेतलेले आहेत. खूप असे चटचट चटचट म्हणजे लाल केलेले नाही आहेत. तर हे मस्त फक्त फुलले ना, असे व्हाईट झाले ना तेव्हा मी काढलेले आहेत. तर इथे ना माझं भाजणीचं वगैरे काम चालू होतं, तर ते मध्ये काय मी थांबवलं नाही. ताई आली होती पण ती अशी मी बसून गप्पा मारल्या नाही, कारण की आमचं उभ्या उभ्या माझं जसं भाजणी सगळं भाजून मी घेत होती, ती पण माझ्याबरोबर किचनमध्ये उभी राहूनच माझ्याशी गप्पा मारत होते. कारण की ती गेली होती बाहेर, तिच्या एका मैत्रिणीचा बड्डे होता, तर ती तिकडे गेलेली, तिकडनं परस्पर माझ्याकडे आली होती. तर तिने काहीतरी थोडंसं केक आणलं होतं आयुष मितूसाठी आणि परत तिकडनं नाश्ता पण आणला होता. तर ती मला थोडंसं बोलत होती की याच्यातून काढून घे म्हणून. तिच्या मैत्रिणींनी कोणीतरी तिला एक असं खाऊ दिलं होतं, मैसूर पाक असतो ना, तो खाऊ दिला. तर ती बोलते की टेस्ट करून बघ किती छान आहे म्हणून. तर मी त्यातले 2 पीस काढून घेतले आणि तिला ते खाल्ल्याच्यानंतर तिला आणि खरंच खूप छान लागत होतं ते मैसूर पाक, इतकं सॉफ्ट होतं ना, खूप मस्त लागत होतं. त्याच्यानंतर मी इथे बघा बोलता बोलता चण्याची डाळ पण माझी भाजून झालेली आहे आणि चण्याच्या डाळीला एकदम हलके डाग, एकदम हलके म्हणजे असे पुसट पुसट असे खूप डार्क असे डाग येईपर्यंत भाजायचे नाही आहे. आणि ते पण मी मीडियम गॅसवरतीच शेकवलेले आहेत. कोणताच मी धान्य फास्ट गॅसवरती हे केलेलं नाही, शेकवलेलं नाही आहे. ॲक्च्युली मी ना इथे एडिटिंगमध्ये ना मी गॅसचं पण फ्लेम दाखवलेली आहे, पण ते मला कळलंच नाही आणि एडिटिंगमध्ये ना कट झालेलं आहे. तर अशाच प्रकारे मी मुगाची आणि उडदाची डाळ जी होती ना तीसुद्धा तशीच भाजून घेतलेली आहे. एकदम हलका डाग दिसायला लागला ना मग मी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी धणे जिरे आणि परत दुसरं पोहे, साबुदाणा हे सगळं ना पोहे पण म्हणजे असे कुरकुरीत होईपर्यंत भाजले, त्याला असे ब्राऊन केलेले नाही आहेत. तर ते सगळं भाजून झाल्याच्यानंतर मी ना मस्तपैकी सगळं इथे बघा तुम्हाला दाखवलेले आहेत. डाळी आहेत, धणे जिरे आहे, 2 प्रकारचे 3 प्रकारचे डाळी आहेत, साबुदाणा, पोहा आणि तांदूळ हे सगळं मस्तपैकी खरपूस भाजून झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सॉरी खरपूस पण नाही भाजायचं, असं फक्त डाग येईपर्यंत भाजायचं आहे. तर ते मी मस्तपैकी असे भाजून घेतलेले आहेत आणि मिक्स केलेले आहेत. आता मी हे उद्या दळायला देणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटूया उद्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.